नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा आहे. खरड छाटणीमध्ये चांगल्या सक्षम गडाचा महामंत्र काय असेल आणि त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, थोडक्यात व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. या वर्षीच्या वातावरणामध्ये सक्षम गड निर्मितीसाठी महामंत्र काय असेल, अगदी संक्षिप्त स्वरूपात व्हिडिओचा विषय तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल. त्यानंतर विश्लेषण करण्यासाठी मी सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
द्वारकानाथ दगू खांदवे, राहणार पिंपळारे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
नव्याण्णव सत्तर चौसष्ट पंच्याण्णव चौवेचाळीस.
तुम्ही डॉक्टर किसानकडं ही द्राक्ष बाग तुमची किती वर्षापासून रजिस्टर असते, कसं मार्गदर्शन घेत आला?
तीन वर्ष झाले आपलं रजिस्ट्रेशन आपल्याकडे आणि तीन वर्षापासून जे मार्गदर्शन घेतलं ते चांगल्याचपैकी आजपर्यंत झालेले.
तर हे चौथं वर्ष आहे.
हो.
या वर्षाचा विचार केला तर मे महिन्याच्या पाच सहा तारखेपासून सातत्याने पाऊस सुरू होता,
हो, कंटिन्यू एक महिन्यापासून पाऊस म्हणजे होताच.
अजूनही पाऊस थांबायला तयार नाही.
नाही.
थोड्याफार प्रमाणामध्ये जूनच्या पाच सहा दिवस सूर्यप्रकाश आपल्याला मिळाला, पण एकंदरीत जर आपण विचार केला की या वर्षी मित्रांनो व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या, तो महामंत्र काय असेल, सगळ्यात महत्त्वाचा महामंत्र काय असेल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघायचा आहे. कारण मी बघितलं काही शेतकरी कमेंट करतात की व्हिडिओ कुठल्या गावचा आहे, तुम्ही व्हिडिओच पूर्ण बघत नाहीये. जो व्हिडिओ आहे आता शेतकऱ्यांनी नाव सांगितलं, त्यांचा पत्ता सांगितला, त्यांचा मोबाईल नंबर सांगितला, तरी तुम्ही तिथं कमेंट टाकतात. मग याच्यासाठी व्हिडिओ हा पूर्ण बघितला पाहिजे आणि चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब केला पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता आपला महामंत्र काय असेल आणि कशा कशा उपाययोजना करत जाऊन आपल्याला शंभर टक्के त्या ठिकाणी यावर्षी येणाऱ्या अडचणीतून बाहेर येऊन चांगल्या पद्धतीने माल आपल्या बागेमध्ये कसा आणता येईल त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे की शंभर टक्के सक्षम गड निर्मितीसाठी महामंत्र कोणता. त्यामध्ये पहिलं तुम्हाला त्या ठिकाणी नियोजन ठेवायचं आहे, तुमचे पानं हे शेवटपर्यंत कसे टिकतील. सध्या पुढच्या चार हा व्हिडिओ बघत असताना याच्या अगोदर किंवा पुढच्या दोन तीन दिवसामध्ये डावणी मिल्डू आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव तुमच्याकडे होणार आणि तिथं पानं तुमचे कोलॅप्स झाल्यानंतर फोटोसिंथेसिस अन्न निर्मिती थांबणार आणि मग झालेला सूक्ष्मगड निर्मितीचं गडाचं पालनपोषण चांगलं होणार नाही आणि अवेळी म्हणजे तुमची गोडीबार छाटणीच्या अगोदरच पानगळ होणार आणि तिथं काडी मॅच्युरिटी चांगली न झाल्यामुळं गडाचं पालनपोषण चांगलं होणार नाही. म्हणून पहिलं महत्त्वाचं लक्ष तुम्हाला द्यायचं आहे त्या ठिकाणी डावणी मिल्डू असेल, करपा असेल, झांतो असेल, याकडे लक्ष देऊन पानं टिकवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला या वर्षी दरवर्षी आपण वीस बावीस पंचवीस अठ्ठावीस तीस फवारण्या करून आपलं खरड छाटणीचं कामकाज पूर्ण करतो. त्यामध्ये तीन चार बोर्डोचे स्प्रे असतील, सुरुवातीला बाग चांगली फुटून येण्यासाठी तीन चार स्प्रे असतील, कीटकनाशक.
या सगळ्या गोष्टी करत असताना म्हणजे हे दहा बारा स्प्रे झाले. चांगलं पी जी आरचा स्प्रे त्या ठिकाणी करत असताना आपण दोन तीन स्प्रे त्या ठिकाणी घेतो. मग त्यामध्ये सिक्स बी असेल, लोकलच्या बागांमध्ये लिहोसिनचे स्प्रे घेतो, बोर्डोचे स्प्रे घेतो, या सगळ्या फवारण्या. पण यावर्षी आपल्याला दहा ते बारा फवारण्या वाढवणं गरजेचं असेल, त्यामध्ये पानं टिकवण्यासाठी. आता सध्या हा व्हिडिओ बघितल्या बघितल्या जिथं जिथं तुमच्याकडं डावणीचे स्पोर असतील, नसतील असतील, करप्या रोगाचा प्रादुर्भाव असेल नसेल, तुम्हाला दोन फवारण्या दिवसाआड सांगतो. पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची, इन्स्टंट चुना शंभर ते दीडशे ग्रॅम, डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम हा एक स्प्रे. जिवंत स्पोर त्या ठिकाणी चोवीस तासाच्या आत जळून जातील आणि डावणी मिल्डू शेवटपर्यंत तुमच्याकडे येणार नाही. एक दिवस जाऊ द्या, त्यानंतर तुम्हाला फवारणी घ्यायची, स्कोर शंभर ते दीडशे मिली, कोसाइड अडीचशे ग्रॅम आणि सिलिकॉन अडीचशे ग्रॅम हा एक स्प्रे घ्यायचा आहे. नीट लक्षात घ्या, हे पानं टिकवण्यासाठी या दोन फवारण्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना वापसा कंडिशन आल्याबरोबर फॉस्फरस लेवल तुमच्या वेलीमध्ये चांगली टिकून ठेवण्यासाठी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गूळ अशा पद्धतीमध्ये त्या ठिकाणी फॉस्फरस लेवल सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी दिवस झाले असतील त्या बागांना, जिथं पन्नास पंचावन्न दिवस आहे, चाळीस पंचेचाळीस दिवस आहे, अगदी सबकेन झालंय, दोन तीन पानावर फुटून आलंय, बाग थांबल्यासारखी वाटते, वेली ट्रेसमध्ये गेल्यासारखी वाटते, तिथं Doctor Kisan स्लरी द्यायची. एकरी एक लिटर प्लॅटिनम, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो झिंक सल्फेट, दोन ते तीन किलो गूळ आणि पाचशे ग्रॅम इड्डा फेरस, पाचशे ग्रॅम टचअप अशी एक स्लरी त्या ठिकाणी द्यायची. कुठं चाळीस पंचेचाळीस ते पंचावन्न साठ दिवसाच्या बागांना, पंच्याहत्तर सत्तर ऐंशी नव्वद दिवसाच्या बागा असतील तिथं ही जी काही फॉस्फरसची स्लरी आहे, फॉस्फरस वेलीमध्ये जेवढा चांगला भरता येईल तुम्हाला त्याचा फायदा गोडीबार छाटणीला होणार, सूक्ष्मघड निर्मितीसाठी होणार, तो घड चांगल्या पालनपोषणासाठी होणार. त्याचप्रमाणे डावणी मिल्डू आणि वेलीची प्रतिकार क्षमता, वेलीवर येणारे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कसा कमी करता येईल त्यासाठी ही स्लरी खूप चांगलं काम करणार आहे. दोन फवारण्या तुम्हाला सांगितल्या. त्यानंतर तुम्हाला बोर्डोच्या दर दहा दिवसाला पाच फवारण्या घ्यायच्या आहेत. सुरुवात करायची तुम्हाला, ज्यांनी ज्यांनी दिल्या असतील त्यांनी ते दुर्लक्ष करा. तिसरी फवारणी, दोन फवारण्या दिल्या असतील त्यांनी डायरेक्टली चुना इन्स्टंट पाचशे ग्रॅम, मोरतूद एक किलो, सल्फर दोनशे ग्रॅम. काही लोक सांगतात सल्फर टाकू नका, झिंक घ्या, गूळ घ्या, काही गरज नाही. सल्फर दोनशे ग्रॅम, त्याच्यासोबत टिल्ट दोन वेळा, एकदा तीस मिली घ्या, एकदा चाळीस मिली घ्या आणि तिसऱ्या वेळेस तुम्ही एस ओ पी एक किलो त्यामध्ये घेऊ शकतात. अशा पद्धतीने तीन ते चार बोर्डोच्या फवारण्या त्या ठिकाणी करून घ्या. आणि अंतिम टप्प्यामध्ये ज्या वेळेस काडी चांगली मॅच्युरिटी होते, काडीमधला पीत तयार व्हायला सुरुवात होते, काडीचा पीत चांगला गर्द रंगाचा बनवायचा आहे, चांगल्या सूक्ष्मगड निर्मितीची तयारी आपण केली, त्याचं पालनपोषण शंभर टक्के करत आलो. अगदी एकशे वीस तीस दिवसाला खालून जमिनीतून एकरी दहा ते पंधरा किलो, दहा ते पंधरा किलो त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचंय. दहा ते पंधरा किलो एस ओ पी आणि त्याच्यासोबत दहा लिटर दूध, हा अगदी एकशे पंचवीस तीस पस्तीस दिवसाला हा डोस द्यायचा आहे. आणि त्याच दरम्यान शेवटचा अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला चुना मोरचूचा स्प्रे करत असताना इन्स्टंट चुना इन्स्टंट चुना चारशे ते पाचशे ग्रॅम मोरचूद एक किलोपर्यंत त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला झिंक शंभर ते दीडशे ग्रॅम, झिंक शंभर ते दीडशे ग्रॅम, गूळ दीडशे ते दोनशे ग्रॅम आणि सल्फर दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे शेवटचा अगदी. आता आपली बाग आपल्याला पंधरा वीस दिवसाने पंचवीस दिवसाने इथ्रेलची फवारणी, इथेपॉनची फवारणी करून आपल्याला त्या ठिकाणी गोडीबारची छाटणी करायची, त्या दरम्यान तो स्प्रे घ्यायचा आहे. महामंत्र जो आहे की सूक्ष्मघड निर्मिती झाली, त्या घडाचं पालन पोषण होऊन गोडीबार छाटणीमध्ये घड हे चांगले आणि चांगल्या दर्जाचे आणि चांगले जास्तीत जास्त माल आपल्याला यावर्षी तुम्हाला सांगतो, जे जे जाणकार शेतकरी आहेत सगळ्यांना माहिती आहे की यावर्षी दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस पंचवीस आणि सव्वीस ज्याला आपण म्हणतो, गोडीबार छाटणीमध्ये अनेक शेतकऱ्यांना माल येण्यास अडचणी येणार आहे. त्याच्या पाठीमागचे कारण, हा महामंत्र जर वापरला तर शंभर टक्के तुमच्याकडं मालाची भरमसाठ संख्या असेल. त्यासाठी तुमचं शेवटपर्यंत पान टिकवणं गरजेचं आहे. खांदवे साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की आज तुमच्याकडे एवढा पाऊस झाला, पानं तुमच्या आतापर्यंत तर व्यवस्थित आहे, एक काय विश्वास वाटतो डॉक्टर किसानचे वेळापत्रक वापरून तुम्हाला वाटतं का? म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी चर्चा, तुम्हाला देखील अनुभव आहे की यावर्षी माल येण्याला खूप अडचण येईल, पण तुमचा अनुभव आणि तुम्ही वापरलेलं वेळापत्रक आणि तीन वर्षाचा अनुभव यात याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
जसं खरडछाटणीपासून वेळापत्रक जे मोबाईलवर येतं आहे त्या वेळापत्रकानुसारच आपण पूर्ण फवारण्या केल्या, स्लरी केली, सगळ्या गोष्टी केलेल्या आहे, म्हणूनच आजपर्यंत व्यवस्थित झालेले
करपा, डावणी वगैरे तुमच्याकडे तर काही दिसत नाही, काडी व्यवस्थित मॅच्युरिटीकडं जायला सुरुवात झाली, पुढच्या चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये चांगली काडी मॅच्युरिटी होईल आणि घड तर तयार झालाय.
नाही आहे, नाहीच आहे, नाहीच आहे.
आपण बघितलं, येतानाच बघितलं की पुढच्या खुडाफुटीमध्ये घड दिसत आहेत.
हो,
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, जिथं जिथं झांतो करपा आणि डावणी मिल्डू दिसत असेल तिथं एक महत्त्वाचा स्प्रे तुम्हाला सांगतो, एक वेगळा स्प्रे, जिथं अटॅक भरपूर झालेला आहे तिथं नीट लक्षात घ्या, तिथं दोनशे लिटरला आणि पाणी फवारायला घाबरू नका, चारशे लिटर औषधाचा खर्च थोडा वाढलाच चालेल. काही शेतकरी काय करतात, tractor फास्ट गिअरवर चालवतात, दोनशे लिटरमध्ये दोनशे अडीचशे लिटरमध्ये हा एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे आणि त्या चारशे लिटरला एक लिटर, नीट लक्षात घ्या, जिथं रोगाचा प्रादुर्भाव आहे त्या शेतकऱ्यांनी, जालना साईट असेल, बदनापूर असेल, सांगली सोलापूरचा भाग असेल, या शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत तिथं तुम्ही चारशे लिटर पाण्यामधून अगदी पाचशे लिटर पाण्यामधून एक लिटर एक लिटर डावणी किंग, एक लिटर डावणी किंग, इन्स्टंट चुना शंभर ग्रॅम फक्त आणि फक्त, झिंक शंभर ग्रॅम, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम आणि दूध, देशी गावरान गाईचं दूध पाचशे एम एल असा एक स्प्रे जर तुम्ही पाचशे लिटर पाण्यातून दिला तर आलेला रोग थांबवून रोग आलेला आहे पुढे येऊच देणार नाही आणि तुमचे पानं सातत्याने शेवटपर्यंत टिकून राहतील.
कमी पाणी होणार.
हा विश्वास मी स्वतः डॉक्टर सुनील लिंडे तुम्हाला देतो. हा एकदा करून बघा. तुमच्याकडे दोन एकर, चार एकर, पाच एकर बागा असतील, एक एकरला हा स्प्रे करून बघा. जिथं जिथं प्रिव्हेंटिव्ह मध्ये पण चालेल आणि क्युरेटिव्ह मध्ये चालेल, म्हणजे रोग आल्यानंतर पण चालेल आणि रोग यायच्या अगोदर चालेल. याचा परिणाम तुम्हाला असा मिळेल की जो सूक्ष्मघड तुमच्या काडीत तयार झालाय त्या घडाला पालनपोषण करण्यासाठी खूप मदत होईल. नीट लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, महामंत्र देत असताना हा काही सोपा मंत्र नाही, याला महामंत्र म्हटलं जातं. आणि हा महामंत्र याच्या अगोदर दोन वर्षापूर्वी मी दिला होता, आज पण तुम्हाला देत असताना खूप महत्त्वाच्या टिप्स देण्याचा प्रयत्न केला. Doctor Kisan स्लरी असेल, फॉस्फरस लेवल कशी वाढवायची, पानं कसे टिकवायचे, आणि अगदी अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला अडचण येत असेल, काडीला रिंग पडत असेल, त्या ठिकाणी एकरी एक लिटर प्लॅटिनम, एक किलो कॉपर आणि पाचशे मिली अल्ट्राबॅक अशा पद्धतीने एक ड्रीपमधून ॲप्लिकेशन देऊन घ्या, ड्रिंचिंग करा. आणि वरतून फवारणी करत असताना झिरो बावन्न चौतीस एक किलो, झिरो बावन्न चौतीस एक किलो मॅग्नेशियम सल्फेट एक किलो आणि ॲजिटेक सी पी पी अडीचशे मिली. आता परत तुमचा प्रश्न निर्माण होईल का ॲजिटेक सी पी पी का घ्यायचं? गेल्या तीन वर्षापासून मी स्वतःच्या बागेमध्ये वापरत आलो, अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी येतात. मग तुमच्या बागा कोणत्याही कंडिशनला असतील, अगदी म्हणजे त्या ठिकाणी हा स्प्रे कधी घ्यायचा आहे तुम्हाला, झिरो बावन्न चौतीस मॅग्नेशियम सल्फेट ॲजिटेक सी पी पी पंच्याहत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव शंभर दिवसाला तुम्हाला अडचणी येत आहेत, काडी हिरवीच दिसते. आता इथं आपली छाटणी होऊन किती दिवस झाले?
छाटणी होऊन तरी कमीत कमी आता आहे ना अडीच सत्तर दिवसापर्यंत,
सत्तर दिवसाचं. खूप चांगली मॅच्युरिटीकडे वळाले, म्हणजे सत्तर अजून पुढच्या चाळीस पंचेचाळीस दिवसात शंभर टक्के काडी तुमची मॅच्युरिटी होणार आहे.
सत्तर दिवस. हो.
आणि याच दरम्यान काडी कुठंतरी पांढरी पडायला सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दिवसाला पंधरा दिवसाच्या गॅपने हा ॲजिटेक सी पी पी झिरो बावन्न चौतीस मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे घेतला. आणि जिथं जिथं रोगाचा प्रादुर्भाव झालाय किंवा जाणवतंय रोग येऊ शकतो किंवा आलाय, तिथं तुम्हाला मी सांगितलं एकरी पाचशे लिटर पाणी, एक लिटर डावणी किंग, शंभर ग्रॅम इन्स्टंट चुना चांगला विरघळून त्याची निवळी घ्या. इन्स्टंट चुन्याची पण निवळीच घ्यायची फक्त, चांगला विरघळून. त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम झिंक घ्यायचंय, लक्षात घ्या. शंभर ग्रॅम झिंक, डावणी किंग एक लिटर, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम, इन्स्टंट चुनाची फक्त शंभर ग्रॅमची निवळी, शंभर ग्रॅम झिंक. असा स्प्रे जर तुम्ही केला तर तुमच्याकडे डावणी मिल्डू, भुरी रोगाचा प्रादुर्भाव, करप्या रोगाचा प्रादुर्भाव होणारच नाही आणि पानं चांगले टिकून राहतील. आणि बोर्डो फवारायला घाबरू नका. बोर्डोच्या दरवर्षापेक्षा दोन ते तीन फवारण्या जास्त करा, दोन वेळा टिल्टचा वापर करा, दोन वेळा एस ओ पीचा वापर करा आणि प्रत्येक बोर्डोमध्ये चांगल्या दर्जाचं सिलिकॉनयुक्त स्प्रेडर वापरायला विसरू नका. एवढाच आजचा हा महामंत्राचा सल्ला तुमच्यापर्यंत मी पोहोचवला. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
C P P.